नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण येणाऱ्या प्रथम सत्र परीक्षेसाठी उजळणी वजा प्रश्नांचे व्हिडिओ बनवत आहोत. तर इयत्ता पहिलीसाठी मराठी विषयाच्या प्रश्नांचा कशा प्रकारे मुलांचा सराव घ्यायचा हे आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण इंग्रजीच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर या पद्धतीचा सराव मुलांकडून करून घ्यायचा आहे. तर पहा, इयत्ता पहिली प्रथम सत्र परीक्षा विषय आहे इंग्लिश. प्रश्न पहिला आहे, Read the following letters and write next letter of that letter. म्हणजे खालील अक्षरे वाच आणि त्या पुढील अक्षरे लिही, म्हणजे पुढे येणारं अक्षर लिहायचं आहे. आता इथे विद्यार्थ्यांना प्रश्न वाचणं अपेक्षित नाही, तिथे त्यांना शिक्षक असतात सूचना सांगण्यासाठी, तर सूचनेप्रमाणे शिक्षकांच्या पालन करायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे जे दिलेले लेटर आहे त्याच्या पुढचं अक्षर लिहायचं आहे, पुढचं लेटर लिहायचं आहे. काय आहे? बी. मग बीच्या पुढे कोणतं असतं? सी. तसंच एफ, एफच्या पुढचं लेटर लिहा, एच, एचच्या पुढचं लिहा, ईच्या पुढचं लिहा, एमच्या पुढचं लिहा आणि वायच्या पुढचं लिहा. इथं उदाहरण म्हणून आपण काही थोडी अक्षरं घेतली, तुम्ही याच्यापेक्षा सरावासाठी जास्तसुद्धा मुलांना नक्कीच देऊ शकता. यानंतर क्वेश्चन दुसरा आहे पहा, Match the pictures with their spellings, म्हणजे जोड्या लावायच्या, चित्र आणि स्पेलिंग यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहा, बॅग कुठे बॅग दिसते त्याची जोडी लावा, फिश, फिश कुठे दिसतंय पट्टीने जोडी लावा, ॲपल, ॲपल कुठे दिसतंय, बॅट, अम्ब्रेला. या पद्धतीने चित्र आणि स्पेलिंग यांच्या जोड्या मुलांना लावता आल्या पाहिजेत. क्वेश्चन नंबर थ्री आहे, Write the word starting with given letters, म्हणजे दिलेल्या अक्षरापासून तयार होणारा शब्द तुम्ही तुमच्या मनाने लिहायचा आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये भरपूर वेगवेगळे असे शब्द आहेत, सोपे सोपे शब्दांचे स्पेलिंग्स तुमचे पाठ झाले असतील तर पी पासून सुरू होणारा एखादा शब्द लिहा, मग पी ओ टी पॉट लिहा, आरपासून सुरू होणारा लिहा, एसपासून सुरू होणारा शब्द लिहा, सीपासून सुरू होणारा लिहा, टीपासून, एमपासून. इथं उदाहरण म्हणून आपण सहा शब्द घेतले आहेत किंवा सहा लेटर्स घेतले आहेत. यानंतर question number four, Look at the picture and tick below the correct action. चित्र पाहायचे आणि योग्य कृती खाली खूण करायची आहे. आता इथे माझी चित्रकला फारशी चांगली नाही, तरीही मी प्रयत्न केलेला आहे काढण्याचा. तर पहा काय दिसतंय आपल्याला, स्माईल. मग स्माईल कुठे दिसते तुम्हाला? इथे काय आहे? स्विम. मग स्विम म्हणजे काय? स्टँड, स्पीक, स्माईल. मग योग्य जे उत्तर असेल त्याच्या चौकटीमध्ये तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. आता एक मी इथे करून दाखवते. यानंतर काय दिसतंय आपल्याला, कोणतं चित्र दिसतंय, मग याच्यातलं वाचा, स्टँड, सीट, स्विम, स्माईल, कोणतं बरोबर आहे त्याच्या खाली खूण करा. यानंतर तिसऱ्या नंबरला पहा काय दिसतंय, इथे कोणतरी झोपलेलं आहे, मग त्याला काय म्हणतात पहा, सीट, स्लीप, स्पीक, रन. बरोबर स्पेलिंग ओळखायचे, वाचायचे आणि त्याच्या खाली खूण करायची आहे. यानंतर इथे काय दिसतंय, एक रडणारा चेहरा दिसतोय, रडणारी स्माइली. मग कुठे दिले ते? क्राय, सीट, स्टँड, स्पीक. याच्यातलं योग्य जे असेल त्याच्या खालच्या चौकटीमध्ये तुम्हाला या पद्धतीची बरोबरची खूण करायची आहे. यानंतर question number five, colour the picture and write its name. चित्र रंगवायचे आणि त्याचं नावसुद्धा लिहायचे. आता सोपे सोपे अशी चित्र आणि त्यांचे स्पेलिंग मुलांना आले पाहिजेत. काय दिसतंय? लीफ म्हणजे पान. मग याला हिरवा रंग द्यायचा आहे, योग्य तोच कलर द्यायचा आहे आणि इथे त्याचं स्पेलिंग लिहायचं. मग ॲपल, ॲपल रंगवा, त्याचं स्पेलिंग लिहा. काईट, काईट रंगवा, काईटला तुम्ही तुमच्या आवडीचा रंग देऊ शकता आणि स्पेलिंग लिहा. ट्री, झाड रंगवा आणि स्पेलिंग लिहा. यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स आहे, Match the pairs of the rhyming words. Rhyming म्हणजे यमक जुळणारे, ज्यांचा उच्चार सारखा असतो असे शब्द त्यांच्या जोड्या लावायच्या. जसं इथे दिले पहा, बोट, कोट. मग उच्चार सारखे असणारे शेवटची अक्षरं सारखी असतात. कधी कधी एखाद्या अपवादात्मक स्थितीमध्ये शेवटचं अक्षर सारखं नसलं तरी पण उच्चार सारखे असतात. पण मुलांना हे पुस्तकामध्ये याचा भरपूर सराव झालेला असतो, त्यामुळे मुलं सहज करतात. बोट, कोट, नेस्ट, बेस्ट. यानंतर मॅनची जोडी लावा, बेगची लावा आणि डॉगची लावा. यमक जुळणारे शब्द हे वारंवार म्हणत राहिल्याने, वाचत राहिल्याने ते आपोआप तुमच्या लक्षात राहतात आणि स्पेलिंगवरून सुद्धा मुलांना ते समजतं. यानंतर पुढे आहे Question number seven, find the odd man out. वेगळा शब्द शोधायचा and circle it. Odd man out म्हणजे वेगळा असणारा शब्द शोधायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला चित्रसुद्धा येऊ शकतात, चित्र येतात. समजा पक्ष्यांची चित्र आली आणि मध्येच एक प्राण्याचं चित्र आलं तर मग वेगळं कोणतं आहे? जो काही प्राण्याचं चित्र आहे ते असतं वेगळं, मग त्याला तुम्ही सर्कल करायचं आहे. किंवा कधी कधी स्पेलिंगसुद्धा देतात. आता पहा, मॅन, मॅट, मॅप, पॉट. कोणतं वाटतंय वेगळं? सगळे एमने सुरू होणारे आहेत, परंतु पॉट हा शब्द कशाने सुरू होतोय? पीने सुरू होतोय. मग वेगळा कोणता आहे? पॉट, म्हणून याला गोल करा. ऑड मॅन आउट म्हणजे जे वेगळं आहे त्याला काय करायचं आहे आपल्याला? गोल करायचा आहे. आता इथे उदाहरण म्हणून आपण चार एक्झाम्पल्स घेतलेली आहे, तर तुम्ही चारपेक्षा जास्तसुद्धा सरावासाठी घेऊ शकता किंवा मुलांना देऊ शकता वहीमध्ये, पाटीवर, कुठेही. यानंतर दुसरं पहा, रॅट, रन, बुश, रॅबिट. यानंतर dog, door, window, drum, sun, smile, ox, same. याच्यामधलं जे वेगळं आहे, वेगळ्या अक्षराने सुरुवात होणार ते काय करायचे तुम्हाला? कलर कराय सॉरी सर्कल करायचं आहे. यानंतर क्वेश्चन नंबर एट पहा, Colour the balloon with the given colours. दिलेले जे रंग आहेत त्या रंगाच्या रंगाच्या साह्याने जे बलून्स आहेत, फुगे आहेत ते रंगवायचे. परीक्षेच्या वेळेला आपण छोटीशी क्रेयॉनची खडूपेटी जी आहे ती न्यायची न्यायची आहे, कारण काही काही ठिकाणी आपल्याला कलर करा असे सुद्धा प्रश्न येतात. तर पहा, रेड रेड कलर द्या इथे, यानंतर ब्लू द्या, ग्रीन द्या आणि ब्लॅक द्या. यानंतर आपला हा पेपर असतो तो लेखी तीस मार्काचा असतो आणि ओरलसाठी आपल्याला दहा मार्क्स असतात, असे एकूण चाळीस मार्कांचा पेपर असतो. तर ओरलमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न असतात पहा.
Sing and act poem. तुमच्या आवडीची पुस्तकामधली कविता जी आहे ते ॲक्शन करून म्हणून दाखवायची आहे. यानंतर Tell the Marathi name of the given word. Marathi मराठीमध्ये या शब्दांना काय म्हणतात ते सांगायचं. जसं बॉल, मग बॉलला काय म्हणतात? चेंडू. फॅन, फॅनला काय म्हणतात? पंखा. मॅट म्हणजे चटई आणि बोट म्हणजे बोट किंवा नाव. तर यामध्ये वेगळ्या प्रकारचे सुद्धा प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. हे आपण उदाहरण म्हणून घेत आहोत की या प्रकारचे प्रश्न येतात. हेच प्रश्न येतील असं आहे का? अजिबात नाही. तर या प्रकारचे प्रश्न प्रकार तुम्हाला सराव करायचा आहे. यानंतर तिसरा ओरलचा प्रश्न बघा, लिसन अँड ॲक्ट. ऐकायचे आणि कृती करायची. मग तुम्हाला ॲक्शन सांगितले जातात. मग stand up, come here, go there, open the door. त्यानंतर close your eyes, open your eyes, turn left, show me your nose, show me your right hand. अशा प्रकारच्या सूचना शिक्षक देतात आणि त्या ऐकून त्या पद्धतीने मुलांनी कृती करायची आहे. तर ओरलसाठी दहा मार्क्स आणि रिटनसाठी तुम्हाला तीस मार्क आहेत. या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रश्नांचा जेव्हा मुलांचा सराव चांगला होतो तेव्हा काय होतं, कशाही प्रकारचा पेपर आला तरी विद्यार्थ्यांना तो स्वतःहून सोडवण्याची सवय लागते. त्याच्यासाठी आपण काय करायचे, अशा पद्धतीचा सराव त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. तुम्ही लाईक केल्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणितचे गणितचा जो सराव आहे प्रश्नांचा वेगवेगळ्या तो पाहणार आहोत. धन्यवाद.